नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी एक भन्नाट आणि आनंदाची बातमी घेऊन आलोय, विशेषतः पुणे आणि नगर जिल्ह्यातील लोकांसाठी. पुण्याहून शिर्डीला जाणाऱ्या साई भक्तांसाठी प्रवास आता होणार आहे अधिक वेगवान, थेट आणि आरामदायक. कारण सुरू झालाय एक मोठा रस्त्याचा प्रकल्प, ज्यामुळे तब्बल 60 किलोमीटरचा फेरा वाचणार आहे. तर मित्रांनो, खुशखबर काय आहे ते थोडक्यात आता जाणून घेऊया. होय मंडळी, पुणे ते शिर्डी प्रवास करणाऱ्या हजारो लोकांसाठी ही बातमी खूपच महत्त्वाची आहे. पुणे नाशिक महामार्गाला जोडणाऱ्या राहता ते पानोडी दरम्यानचा रस्ता काँक्रीटने तयार केला जाणार आहे. या रस्त्यामुळे सध्या लागणारा वळसा थेट टाळता येणार आहे आणि 50 ते 60 किलोमीटर अंतराची बचत होणार आहे. आता आपण जाणून घेऊया प्रकल्प किती मोठा आहे. हा रस्ता सुमारे 36 किलोमीटर लांब आहे आणि यासाठी तब्बल 154 कोटी रुपयांचा खर्च केला जाणार आहे. या प्रकल्पामुळे हजारो साईभक्त, स्थानिक लोक आणि व्यावसायिक यांना मोठा फायदा होणार आहे. कोणत्या गावामधून हा रस्ता जाणार आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. हा रस्ता राहता, दहेगाव, केलवड, पिंपरी लोकाई, लोहारे, निमगाव जाळी, आश्वी, शिपलापूर आणि पानोडी या गावांमधून जाणार आहे. हे गाव आता थेट मुख्य प्रवास मार्गाशी जोडले जाणार असल्यामुळे या भागाचा सर्वांगीण विकास होणार आहे. रस्त्यांचं बांधकाम कसं असणार आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. या रस्त्याची रुंदी 7 मीटर ठेवण्यात आली आहे आणि 2 पदरी असणार आहे. केलवड, आश्वी आणि शिपलापूर येथे रस्ता थोडा जास्त म्हणजे 14.5 मीटर रुंद असणार आहे. रस्ता काँक्रीटचा असणार असल्यामुळे टिकाऊपणा आणि सुरक्षिततेचा मुद्दा अगदी सोडवला जाणार आहे. आता आपण जाणून घेऊया प्रकल्पाचा कालावधी कसा असणार आहे. या रस्त्याचं काम ऑक्टोबर 2024मध्ये सुरू झालं होतं आणि हा 30 महिन्यांचा आत पूर्ण करण्याचं लक्ष ठेवलं गेलं आहे मित्रांनो. म्हणजे 2027च्या सुरुवातीपर्यंत आपण या नव्या रस्त्याने शिर्डी गाठू शकतो. तर मंडळी, ही होती सविस्तर माहिती पुणे ते शिर्डी नव्या रस्त्याबद्दल. तुमचं काय मत आहे या प्रकल्पावर? तुमच्या गावाला याचा फायदा होणार का? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि RB Marathi corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.